शिवाजी महाराजांच्या राज्यात न्यायनिवाडा, गुप्त खलबत्ता, मिटिंगा, सभा ज्या काही व्हायच्या या ठिकाणी व्हायच्या. ही इमारत मोठी होती, इमारत पडलेली आहे. हे पहा, त्याचे अवशेष म्हणतो आपण. मेन म्हणजे याच इमारतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची आणि संभाजी महाराजांची म्हणजे पितापुत्रांची शेवटची भेट झाली. कधी? तेरा जानेवारी सोळाशे ऐंशीमध्ये. इथून महाराज रायगडवरती गेल्याने आजारी पडले. तीन एप्रिल सोळाशे ऐंशीमध्ये राजे रायगडला स्वर्गवास झाले. ही पण बातमी शंभू राजांना उशिरा समजली गेली. ज्यातनं विधी म्हणतो आपण इथे पूर्ण केले बरं का. तर संभाजी राजे, त्यांचा मित्र कवी कलश, त्यांची पत्नी येसुराणी ज्या राहायच्या किल्ल्यावरती तिथे राहायच्या. मेन म्हणजे आज समजलं गेलं की शंभू राजे हे दुश्मनला मिळाले. सगळं शिवरायांचं प्लॅनिंग होतं. शिवरायांनीच शंभू राजांना सहा महिने नजरेसमोर त्यांनी कोल्हापूर सांभाळायचं. नाव पडलं सज्जा कोठी. सज्जा म्हणजे गॅलरी, कोठी म्हणजे इमारत. तर मेन म्हणजे संभाजी महाराजांचं आयुष्य खूप कमी होतं, जगले फक्त बत्तीस वर्ष. चौदा मे सोळाशे सत्तावन्न जन्म झाला पुरंदर किल्ल्यावरती आणि अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद झाला मृत्यू भीमा कोरेगाव वडूला. बत्तीस वर्षामध्ये संभाजी राजांनी एकशे अठ्ठावीस लढाई जिंकल्या, एक पण हारली नाही. संभाजी राजांना बारा भाषा बोलायच्या. त्यांनी वयाच्या चौदा वर्षी पहिला ग्रंथ लिहिला बुद्ध भूषण. या इमारतीवरती पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, एक मे तिरंगा असतो आणि सर्वात तिरंगा इथे मोठा तिरंगा असतो बरं का. मेन म्हणजे संभाजी महाराजांचं सगळ्यात मरण बेकार, कारण चाळीस हाल केलं गेलं औरंगजेबानं, म्हणजे मुकर्रब खाननं पकडलं गेलं. कुठे पकडलं गेलं? संगमेश्वरला पकडलं गेलं. कुणी पकडून दिलं? त्यांचेच मेहुणे म्हणजे श्री
राष्ट्रनीती कीर्तिमंत शौर्यवंत राजसी कुशाग्र बुद्धिवंत शोभला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय भवानी.
प्रजाजनास रक्षण्या स्वराज्य राखण्या पुनश्च तेज सूर्य लाभला.
जय शिवाजी.